नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर प्लेटमध्ये जे काही दिसत असेल तुम्हाला रेसिपी, ते बघून पण तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी येत असेल, तर त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मग त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अर्धा किलोला वरती असे गहू घेतलेले आहे. तर हे जे गहू आहेत आपण आता याच्यापासूनच ती रेसिपी बनवणार आहोत, तुम्हाला सर्वांना माहीतही असेल. तर ते गहू जे आहेत आपल्याला स्वच्छ धुवून एका डब्यात ते भिजत घालायचे आहेत. कमीत कमी आपल्याला 3 दिवस ते भिजवायचे आहे. तर आता पहिल्या दिवशी ज्यावेळेस सकाळी तुम्ही भिजत घातले तर पूर्ण दिवस भिजू द्यायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता कसा फेस आलेला होता आणि आपले गहू पण बऱ्यापैकी भिजले गेलेले आहे. पण काय करायचं, त्या दिवशी आपल्याला पूर्ण पाणी त्याचं चेंज करून नवीन पाणी टाकून आपल्याला परत भिजत घालायचे आहे. तर त्याच्यानंतर दुसरा दिवस झाला तर कमीत कमी आपल्याला 3 दिवस भिजवायचा आहे. तर हा तिसरा दिवस आहे. पहिला दिवस तो भिजवलेला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी मगाशी दाखवला तो, आता हा तिसरा दिवस. त्याला तुम्ही बघू शकता फेसही आलेला आहे आणि आपले गहू जे आहे ते खूप असे भिजलेले आहे, मस्त असे बोटाने दाबले तरी त्याच्यातून जो चीक आहे तो बाहेर येत आहे. तर अशा पद्धतीने गहू भिजवायचे. काही काही ठिकाणी हे 4 दिवस पण भिजवता, पण मी 3 दिवस भिजवलेले आहे. 3 दिवस म्हणजे तिसऱ्या दिवशी आपण ते दुपारी त्याचा जो चीक असतो तो काढणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता आपण निम्मे निम्मे ते खूप सारे फुगून जास्त झाले, त्याच्यामुळे आपण 2 पार्टमध्ये ते दळणार आहोत. तर त्यासाठी काय केलं, मिक्सरच्या भांड्यात मी घातलेले आहेत, पाणी घातलेलं आहे थोडंसं आणि चालू करायचं 1-2 सेकंद चालू ठेवायचं, बंद करायचं, परत चालू, असं आपल्याला दळायचं आहे. आपल्याला पूर्ण चिकन नाही करायचं, कारण आपल्याला त्याच्यातून चीक बाहेर काढायचा आहे. आपण जर कंटिन्युअस चालू ठेवलं तर ते जे वरचं साल आहे ते पण दळलं जाईल. त्यामुळे काय करायचं आहे, आपण चालू बंद चालू बंद करून अशा पद्धतीने दळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ते दळायचं. तुम्ही बघू शकता पूर्ण जे गव्हाच्या याच्यातलं जो चीक असतो तो बाहेर आलेला आहे. पूर्ण गहू जे आहे ते असे फक्त फुटले गेले पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला ते दळून घ्यायचं आहे. तुम्हाला कळलं असेल इथपर्यंत आल्यानंतर की आपण काय बनवणार आहोत. तर आपण जे आहेत गव्हाचा चीक काढणार आहोत. घरच्या घरी गव्हाचा चीक आपल्याला खायसाठी आपण करणार आहोत. त्यासाठीच मी फक्त अर्धा किलोच गहू भिजत घातलेले होते. 2 दिवस भिजत घालायचे, तिसऱ्या दिवशी ते अशा पद्धतीने आपल्याला ते दळून घ्यायचे आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये ते पूर्ण काढून घ्यायचे आहे. आता काय करायचं, सर्व जे आपण दळलेले आहेत ना ते पूर्णपणे मोकळं करायचं, त्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे आणि पूर्णपणे असं मोकळं करून घ्यायचं आहे हाताने, जेणेकरून काय होईल ना, गव्हामध्ये जो चीक असतो तो पूर्णपणे असा बाहेर येईल. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने पूर्ण असा तो काढत आहे. अशाच पद्धतीने आपल्या पूर्ण हाताने तो असा पिळून पिळून पूर्ण जो गव्हामधलं जे चीक असतो ना तो काढायचा आणि वरचं जे साल आहे ना ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व याचं आपण चीक काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आता मी पूर्ण जो आहे तसंच त्याचं जे साल आहे वरचं साईडला केलेलं आहे, पूर्ण चीक तो काढून घेतलेला आहे. तुम्ही दोन्ही हाताने दाबून करू शकता. मला एका हाताने फोन पकडायचा तर म्हणून मी तुम्हाला एकाच हाताने करून दाखवलं, पण तुम्ही दोन्ही हातांनी दाबून दाबून ते करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, जे काढलेलं होतं चीक आपण तो पूर्ण परत एखाद्या चाळणीने गाळून घ्यायचा आणि त्याच्यावरती जे राहिलेलं असेल गव्हाचं ते पण परत एकदा पिळून घ्यायचं. त्यानंतर आता आपण जो उरलेला जो पूर्ण हे होतं गव्हाचा कोंडा म्हणतात त्याला, तो जो आहे तो परत एकदा पाण्याने धुवून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यात कुठे काही असेल चीक आपला तर तो पण धुतला जातो. तुम्ही बघू शकता मी ते पण परत एकदा धुवून घेतलेला आहे. जो कोंडा आहे तो परत एकदा धुवून घेतलेला आहे. तर बघू शकता आपला जो चीक आहे तो पूर्णपणे आता असा पद्धतीने खाली आलेला आहे. आता आपण हा फक्त चाळणीने चाळून घेतलेला आहे, पण आपल्याला तो आता एखाद्या कपड्याने तो वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे. कारण जी ताम असते ना, म्हणजे गव्हाचं जे असतं ना वरचं साल, त्याची ताम निघत असते आणि आपण जर तो गाळला नाही कपड्याने तर आपल्या कुरड्या ज्या आहेत ते लाल होतील. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ते एखादा कपडा घ्यायचा आहे कॉटनचा, असा सफेदवाला, तुम्ही कोणत्याही कलरचा घ्या, पण मग कॉटनचा घ्यायचा आहे, ज्याने असं आपलं व्यवस्थित गळेल. एखाद्या भांड्याला म्हणा कशाला पण तुम्ही असं ज्यात तुम्हाला चीक साठवणार आहात तुम्ही त्याच्यात तो गाळायचा आहे. तर मी कपडा बांधलेला आहे पातेल्याला, एक मोठ्या नॉडने तो पूर्ण असा एकदम पॅक बांधून घेतलेला आहे. आता थोडं थोडं करून आपण अशा पद्धतीने ते जे आहेत आपण पूर्ण तो चीक गाळून घेतलेला तो अशा पद्धतीने आपल्याला त्या कपड्याने सुद्धा वस्त्र गाळ करून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल ना, ती ताम आहे ना जी वरतीच राहील. तुम्हाला दिसेलच, मी तुम्हाला दाखवते पुढे की ताम की कशा प्रकारे राहते वरती तेही दाखवते. मी फक्त घरातल्या घरात खाण्यासाठी तो चीक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. याच्यात तुम्ही कुरडया पण करू शकता, काही हरकत नाही, किंवा तुम्ही ही प्रोसेस फॉलो करून तुम्ही कुरडया पण करू शकता. पण कधी कधी काय होतं, आपण कुरडया कधी विकत आणतो, कधी आपल्याकडे टाईम नसतो, एवढे माणसं नसतात, पण आपल्याला चीक खावा असं वाटतं, भरपूर जणांना चीक हा आवडत असतो, तर त्यासाठी तुम्ही एवढा अशा पद्धतीने करू शकता. तुम्ही बघू शकता ताम पण जी आहे ती कपड्यावर बसलेली आहे, अशा पद्धतीची ती ताम आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल आपल्या कुरड्या ज्या आहे किंवा आपला चीक जो आहे तो एकदम सफेद सफेद होईल. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मस्त असा आपला तो ताम जे आहे ते निघून गेलेले आहे. अशा पद्धतीने सर्व चीक जो आहे तो आपल्याला त्या कपड्याने वस्त्रगाळ करून घ्यायचा. याला थोडासा टाईम जास्त लागतो, थोडी म्हणजे लेंदी प्रोसेस ही, पण तुम्ही अशा पद्धतीने वस्त्रगाळ ते करायलाच लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व आपलं गाळून झालेलं आहे, ताम जे आहे मी सर्व काढून घेतलेले आहे. आता तुम्हाला कपडा खोलून दाखवते, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपला पूर्ण जो चीक आहे तो गाळून गेलेला. आता आपल्याला काय करायचं, हा पूर्ण एक दिवस तुम्ही मध्ये ठेवू शकता, पूर्ण एक दिवस तो तसंच त्या तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण दुपारी तो गाळू त्या दिवशी तो पूर्णपणे तसाच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो काढायचा, त्याचं वरचं जे लाल पाणी आलेलं होतं ते पूर्ण काढून टाकायचं आहे असं, आणि एकदम हळूच म्हणजे न जास्त भांडं न हलवता एकदम हळूच असं काना करून त्याच्यातलं सगळं जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. तर खाली जो राहणार आहे तो आपला आहे चीक. तुम्ही बघू शकता चीक किती आपला सफेद सफेद झालेला आहे. तर अशा पद्धतीने चीक मी काढून घेतला. तुम्ही बघू शकता किती घट्ट असा आणि एकदम सफेद असा आपला चीक तयार आहे. आता याचाच आपण चीक जो आहे तो मस्त तुपात वगैरे आता गरम करणार आहोत. फक्त आपल्या घरातल्यांसाठी खाण्यासाठी खूप पौष्टिक असं गव्हापासून बनलेला असतो म्हणून खूप पौष्टिक असतो. तर तुम्ही आवर्जून असं घरच्या घरी खाण्यासाठी नक्की करून बघा. आणि तुम्ही बघू शकता आपला चीक जो आहे तो पूर्ण खाली बसलेला आहे अशा पद्धतीने. आता पूर्ण तो काय करायचा आपल्याला फोडून घ्यायचा आहे.
तर पूर्ण मोकळा आपल्याला जर खिशी घ्यायची असणार जे घ्यायची असणार किंवा आपण त्यातला त्याला आहे ना आमच्याकडे घाट असं म्हणतात, तर ते घ्यायचं आहे. आता आपण कसं छोट्या पातेल्यात घरातच करणार आहोत, त्याच्यानंतर घाट तर आपल्याला म्हणता येणार नाही, पण खिशी घेणार आहोत आपण त्याची. तर त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण जो चीक आहे तो पूर्ण हाताने असा फोडून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने तो फोडून घेत आहे. तर सर्व जो आहे चीक फोडून घ्यायचा आहे व्यवस्थित असा पूर्ण मोकळा करायचा, त्याच्यात कोणत्याच प्रकारच्या गठुळ्या नाही राहिल्या पाहिजे. आता मी काय करणार आहे, आपल्याला जेवढं चीक तेवढं पाणी घ्यायला लागतं, त्याच्यामुळे आपण डब्याच्या वगैरे कशा तरी साहाय्याने चीक असा मोजून घ्या. मी आता एवढ्या याचा दोन पार्टमध्ये मी हा चीक केलेला होता. तुम्ही चीक जो आहे तो फ्रीजमध्ये पण स्टोअर करू शकता, भरपूर दिवस राहतो, काही हरकत नाही. पण मी ह्या डब्याच्या साहाय्याने मोजून घेतलेला आहे. एवढा चीक आहे तर तो मी दुसऱ्या डब्यात ट्रान्सफर करून त्या डब्याच्या आणि पाण्याचं माप मी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी ते एखाद्या जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे, ज्याला एक त्याचं बूड जे आहे ते एकदम जाड आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही. त्यात जेवढा चीक तेवढंच पाणी एकदा थोडंसं वरतून जर तुम्ही एक्स्ट्रा टाकलं तर ते गरम झालं का पाणी त्यावेळेस ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एखादं लाटणं वगैरे आपलं असंच पोळ्या लाटायचं ते लाटणं घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे, पाणी गरम करत ठेवायचं आहे. आपल्या पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये तो चीक घालून त्याचं पूर्ण एकदम असं खिशी घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं पाणी जे आहे ते गरम होत आहे. आणि आता मी काय केलेलं आहे, मीठ जे आहे ते मी चिकात घातलेलं आहे, म्हणजे आपलं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पण काही काही वेळेस काही काही जण काय करतात, पाण्यात पण घालतात. तुम्ही पाण्यात घातलं तरी चालेल, आणि पण मी या ठिकाणी चिकात घातलेलं आहे मीठ, पण तुम्ही पाण्यात जरी घातलं तरी चालेल किंवा चिकात घातलं तरी काही हरकत नाही, दोन्ही पण सारखंच येणार आहे, पण चवीनुसार ते घालून घ्यायचं आहे मीठ. त्यानंतर काय करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि ज्यावेळेस आपल्याला पाण्याला उकळी येईल आणि ज्यावेळेस आपण खिशी घेणार असो त्यावेळेस आवर्जून जो चीक आहे एकदा हलवून घ्यायचा, मगच त्याच्यात टाकायला सुरुवात करायची. एवढं तुम्ही लक्षात ठेवा, कारण काय होतं चीक खाली बसून जातो. मी काय केलं आहे, थोडंसं एक्स्ट्रा पाणी जे ठेवलं ते काढून घेतलं. का तर आपल्याला समजा कधी कधी काय असं काही काही गहू जे असं भरपूर फुलतात, त्याचा चीक जो आहे तो भरपूर फुलतो, मग काय होतं पाणी कमी पडतं. मग अशासाठी आपण काय करायचं आहे, थोडं एक्स्ट्रा पाणी गरम करायचं, म्हणजे ठेवायचं त्याच्यामध्ये, जेवढं एक्स्ट्रा टाकलेलं होतं तेवढं ते आपण एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं. मी पूर्ण चीक जो आहे तो हलवून घेतलेला आहे. आता थोडं थोडं चीक घालायचं, एक हाताने हलवायचं एक आपल्या लाटण्याने आणि एका हाताने चीक घालायचं आहे. असं करता करता व्यवस्थित अशी आपल्याला त्याची खिशी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने पूर्ण ते करत आहे. कंटिन्युअस हलवायचं आहे, आपल्याला गठुळी जी असते ती होऊन नाही द्यायची आहे. याच्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित असा जो चीक आहे तो आपल्याला हलवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित असा चीक हलवून घेत आहे. आपल्याला कंटिन्युअस हलवायचं, जोपर्यंत पूर्ण चीक आपला व्यवस्थित मिक्स होत नाही, पूर्ण शिजलं थोडंफार नॉर्मल शिजत नाही तोपर्यंत आपल्याला कंटिन्युअस हलवायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये गठुळ्या वगैरे होणार नाही. मला चीक थोडा घट्ट वाटला म्हणून मी त्यात आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. जे गरम केलेलं पाणी होतं ना बाजूला काढलेलं, तेच पाणी मी त्याच्यात घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. कंटिन्युअस हलवत आहे. बघू शकता गठुळी वगैरे काही कुठे राहत नाही आहे.
तर कंटिन्युअस हलवत आहे आणि अशा स्टेजला तुम्ही थोडंसं चेक करून बघितला, मीठ कमी जास्त वाटलं तर तुम्ही त्याच्यात घालू शकता. काय होतं ना, नंतर मग आपल्याला त्याच्यात घालता येत नाही किंवा ते मिक्स होत नाही चांगलं. असं गरम असतानाच आपण त्याच्यामध्ये घालू शकतो. तर अशा पद्धतीने एखाद्या हाताने पकडून वगैरे आपण ते व्यवस्थित हलवू शकतो. आता कुरड्या वगैरे जे आहे त्याला खूप मॅनपॉवर लागते, म्हणजे खूप जणं आपल्याला सोबतीला करायला लागतात. पण ज्यावेळेस आपण आपली एकटी फॅमिली राहत असते, आपण ते करणं एवढं शक्य होत नाही आणि आपण कधी कधी कुरड्या आपल्याला आई देत असते किंवा आपण विकत घेत असतो. अशा वेळेस आपल्याला चीक खावा असं वाटतं किंवा आपल्या मुलांनाही आपल्याला चीक खाऊ घालावा असं वाटत असतो. तर अशा वेळेस तुम्ही हा चीक घरच्या घरी अशा पद्धतीने करू शकता. काहीच म्हणजे खूप सिंपल आहे, काही वेळही लागत नाही आणि एकदम इझी होतो आणि थोडासा असतो त्याच्यामुळे आपण तेवढं तर करू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की अशा प्रोसेसने चीक करून बघा आपल्या घरात खाण्यासाठी, तर खूपच छान आहे आणि मस्त लागतो चीक, खूप पौष्टिकही असतो. तर नक्की करून बघा. ज्यावेळेस आपला पूर्ण चीक जर शिजला आहे ते कसं समजायचं, ज्यावेळेस आपण थोडासा असा चीक हाताला पाणी लावून बघायचं, आपल्या हाताला जर चिपकला नाही तर समजायचं आपला चीक पूर्ण झालेला आहे. मग चिपकत असेल तर समजायचं अजून आपला तो कच्चा आहे. त्याच्यामुळे कंटिन्युअस तो हलवत राहायचा. असं गठुळ्या वगैरे कुठे झालेल्या असेल तर त्या फोडून घ्यायच्या, व्यवस्थित लाटण्याच्या साहाय्यानेच त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या. त्यात आपल्याला काही हात वगैरे काही घालता येणार नाही आहे गरम असल्यामुळे, त्याच्यामुळे आपल्याला त्या लाटण्याच्या साहाय्याने गठुळ्या वगैरे काय असेल त्याही फोडून घ्यायच्या. एकदम मोकळा असा चीक तो आपल्याला व्यवस्थित घेरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने तो चीक करत आहे. आता व्यवस्थित असं आपण भरपूर असा तो आपला चीक जो आहे तो घेतला गेला आणि माझ्या हातालाही चिपकत नाही, तुम्ही बघू शकता बिलकुल पण असा चिपकत नाही आहे. याचा अर्थ आपला जो चीक आहे तो पूर्णपणे असा शिजलेला आहे. आता काय करायचं, हाताला थोडं पाणी लावून पूर्ण लाटणारा वगैरे जे लागलेलं असेल ते पातेल्यात काढून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी लावून किंवा चमचा साहाय्याने सर्व तो असा चीक आहे ना तो मध्ये पातेल्यात जो लटकेला असेल तो पण असा उलटणंचं वगैरे असेल आपल्याकडे त्याने तो काढून व्यवस्थित आता एक असा पूर्ण तो एक जागी आपल्याला करून घ्यायचा आहे व्यवस्थित, कारण तो आपल्याला फक्त तव्यावर थोडा वेळ ठेवून शिजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय करायचं, पहिले सर्व मोकळा करून घ्यायचा, पातेल्याला वगैरे लटकलेला जो असेल तो व्यवस्थित मोकळा करायचा आहे. एक व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचा आहे आपण तो चीक जो आहे केलेला तो व्यवस्थित करायचा आहे. बघू शकता किती इझिली तो हलवला जात आहे. व्यवस्थित असा तो करून घ्यायचा आहे आणि बोटाला थोडं पाणी वगैरे हाताला वगैरे पाणी लावून तो व्यवस्थित असं थापून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसतच असेल कशा पद्धतीने मी करत आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक तवा घ्यायचा आहे. तवा गॅसवर तापत ठेवायचा आहे. मोठा गॅस करून तो थोडासा गरम करायचा आणि पातेलं त्याच्यावर ठेवायचा, जेणेकरून आपला जो चीक आहे तो लागला नाही गेला पाहिजे. आणि झाकण ठेवून 5-1 मिनटं तो आपल्याला मस्त 5 किंवा 10 मिनटं आपल्याला तो मस्त होऊ द्यायचा आहे. झाकण ठेवल्याने काय होतं, वाफ जी आहे आतल्या आत दडल्या जाईल आणि काही कुठे कच्चा वगैरे राहिला असेल तो पण आपला व्यवस्थित शिजला जाईल. त्याच्यामुळे असं झाकून तो व्यवस्थित 5-10 मिनटं आपल्याला तव्यावर ठेवायचा आहे. तवा ठेवायचाच आवर्जून, जेणेकरून तो खाली लागणार नाही. अशा पद्धतीने तो आपण ठेवून घ्यायचा आहे. मस्त तो होऊ द्यायचा आहे आपल्याला पूर्ण.
चीक जो आहे तो. याच्यात तुम्ही कुरडया पण बनवू शकता, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कुरडया अशा पद्धतीने करू शकता. मी फक्त घरात खाण्यासाठी कशा पद्धतीने आपण करू शकतो ते सांगत आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला करायचे असेल कुरडया वगैरे किंवा तुम्ही वडे पण करता अशा चिकाचे तर तुम्ही तेही करू शकता. पण घरात आवर्जून तुम्ही चीक करून बघा, खूप छान लागतो. आणि ज्यावेळेस आपण तो गरम करतो ना मस्त असा म्हणजे तूप टाकून किंवा वेलची वगैरे टाकून तो खूप छान लागतो, घरातल्यांना पण खरंच आवडणार आहे. तर तुम्ही थोडीशी मेहनत घ्या, थोडीशी लेंदी प्रोसेस आहे ह्या चीक बनवण्याची. 3 दिवस आपल्याला भिजवावं लागतं, त्याच्यानंतर 3 दिवस त्याचं पाणी चेंज करा, त्यानंतर ते मिक्सरमध्ये दळा, याला प्रोसेस जरा लेंदी आहे पण खूप छान आहे, खूप छान लागतो हा चीक. तर आवर्जून करा. आता आपला चीक तर झालेला आहे, आता मस्त आता आपण तो गरम करायचा आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे आपलं आणि मस्त आता त्याच्यामध्ये चीक घातलेला आहे. तो मस्त असा परतून घ्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला साखर घालायची असेल साखरही घालू शकता. मी या ठिकाणी गूळ टाकलेला आहे, त्यानंतर थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे, मस्त मिक्स करून घेत आहे. तुपाने आणि गुळाने खूप छान लागतं, वेलचीने पण त्याला खूप छान चव आलेली आहे. पूर्ण चीक जो आहे तो आपला तयार झालेला आहे खाण्यासाठी. मस्त त्याच्यावरून गरम गरम चीक वरतून मस्त साजूक तूप घालून मस्त खायचं आहे, मस्त एन्जॉय करायचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चीक खायला. Thank you.